नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा shela बनवून दाखवणार आहे. तर अकरा इंचाची जर का महाराजांची मूर्ती असेल तर शेलाचा माप हा परफेक्ट तुम्हाला मिळेल. तर आज मी मापासहित shela कसा बनवायचा हे प्रॉपर सांगणार आहे आणि व्हाईट कलरचा shela मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. सोमवारसाठी स्पेशल असा आपला shela असणार आहे आणि याच्यावरती मी मॅचिंग कंता टोपीसुद्धा बनवलेली आहे. पण कंता टोपीची डिटेल व्हिडिओ मी आज तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी दोन वेळा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे. तर ती जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा, त्याच्यामध्ये प्रॉपर डिटेलमध्ये कंता टोपी कशी बनवायची हे मी सांगितलेलं आहे. तर आज आपण सुंदर असा shela बनवूया आणि शेल्याची जी डिझाईन आहे म्हणजे कसं शिवायचं हे सगळं मी टोटली मी स्वतः डिझाईन केलेलं आहे. म्हणजे मला जसं सुचलं तसं मी बनवलेलं आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करत आहे. तर तुम्हाला हा shela कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी शिवलेले वस्त्र कसे वाटतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का आवडले तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तर जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन वस्त्रांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर का शिवणकलेची जर का तुम्हाला आवड असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि कोणाला जर वस्त्र हवे असतील तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, shela महाराजांसाठी बनवण्यासाठी सुरुवात करूया.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा shela शिवायला आपण सुरुवात करूया. shela म्हणजे shal आपण महाराजांसाठी आज शिवणार आहोत. तर shal बनवण्यासाठी मी काय काय पहिल्यांदा रेडी करून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा, हा व्हाईट कलरचा वस्त्र आहे जो मी महाराजांसाठी घेतलेला आहे. सुंदर असा व्हाईट कलरचा कापड होता, त्याचा मी आज shela बनवणार आहे. तर हा व्हाईट कलरचा जो मेन कापड आहे त्याला मी अस्तर पहिल्यांदाच जोडून घेतलेला आहे. बघा, मी अस्तर जोडताना तुम्हाला दाखवलेलं नाहीये, तर फक्त आपल्याला या कापडावरती अस्तर आणि कापड दोन्ही सेम मापात घ्यायचे. तर माप मी तुम्हाला सांगते. आणि त्याला चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आणि नंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, मी अशा प्रकारे डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे याला. तर याची जी रेडी जी साईज आहे म्हणजे रेडी जो आता जो माप तयार झालेला आहे तो आहे ह्याचा एकोणीस इंच लांब आहे. हे बघा, एकोणीस इंच लांब आहे आणि रुंद जो आहे तो साडेसहा इंच आहे. म्हणजे असा जो आहे तो साडेसहा इंच आहे आणि असा एकोणीस इंच आहे. म्हणजे रेडी जो आपला shela तयार होणार आहे तो एकोणीस इंच बाय साडेसहा इंच असा आपला तयार होणार आहे. आणि हा जो shela आहे तो अकरा इंचाच्या महाराजांच्या मूर्तीसाठीचा आहे. तर अकरा इंचाची जर महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही या मापामध्ये shela शिवू शकता. बघा, एकोणीस इंच लांब आहे आणि साडेसहा इंच रुंद आहे, असा आपल्या शेल्याचा माप आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कळालं का मी काय केलं? तर बघा, जो मेन कापड आणि अस्तर हे दोन्ही मी एकत्र जोडून घेतले. बघा, पहिल्यांदा चारी बाजूने शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली. एवढंच मी केलेलं आहे. जे परत परत चारी बाजूने शिलाई मारणं आणि नंतर त्याला डबल फोल्ड मारणं हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं नाहीये की याला आपण चारी बाजूने शिलाई मारून फोल्ड मारतोय वगैरे. तर मी डिरेक्टली हे रेडी केलं आणि तुमच्यासोबत आता मी दाखवते की पुढे आपण काय करणार आहोत. तर बघा, नंतर आपल्याला काय करायचंय, नेहमीप्रमाणे ह्या जो हा जो shela आहे याला आपल्याला चारी बाजूने लेस लावून घ्यायचे. तर सुंदर अशी ही मी लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची. बघ, गोल्डन कलर याच्यावरती फुटून दिसतो. तर मी हा गोल्डन कलर ची लेस घेतलेली आहे. ती लेस मी या वस्त्राला चारी बाजूने लावून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी लेस लावून घेणार आहे. तर आता मी लेस ह्याला पूर्ण लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते लेस लावल्याच्या नंतर याचा लुक कसा येतोय तो, आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला नंतर दाखवते. तर बघा, वस्त्राला आपली लेस लावून प्रॉपर झालेली आहे. चारी साईडने मी सुंदर अशी लेस लावून घेतलेली आहे. मागच्या साईडने पण त्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आणि खूप सुंदर अशी लेस लावली गेलेली आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, हा जो वस्त्र आहे याचा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे ह्याची जी मध्य भागाची जो पॉइंट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, असा मी मध्यभागी फोल्ड केलाय आणि इथे बघा हा आपला मध्य आहे, असा खडूने मी मार्क करून घेते. हे बघा असं. तर हा पॉइंट तुम्हाला दिसत असेल. मी दुसरा कलरचा खडू घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, गुलाबी रंगाचा खडू घेतला आणि त्याच्याने तुम्हाला मी हा मार्क करून दाखवते. असा मध्य मी काढून घेतलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो वस्त्र आहे तो असा व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मध्य जिथून मध्य आहे तिथून आपल्याला दोन चुन्या मारून घ्यायच्या त्या बघा, अशा म्हणजे निऱ्या पाडून घ्यायच्या त्याला, असं एक आणि ही दुसरी. ह्या ज्या किनारी आहेत त्या समोरासमोर आल्या पाहिजेत. हे बघा, परत दाखवते.
हे बघा असं, त्यानंतर ही अशी अशी आपल्याला ही चून मारून घ्यायची आहे. इथे दोन निऱ्या पडतात याला, अशा निऱ्या पाडून घ्यायच्या. सेम इकडे पण असं व्यवस्थित हाताने करून घ्यायचं, फोल्ड मारून घ्यायचे. हे बघा असे हे दिसले पाहिजेत. ही साईड पण बघू शकता तुम्ही, हे बघा असं. तर याच्यानंतर हा जो मध्य जिथे आपण काढलेला आहे तर असा पण मापून बघायचा. हे बघा प्रॉपर हे दोन पॉइंट एकमेकांना मिळत आहेत असं आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा हा जो मध्य आपण काढून घेतलेला आहे याच्यावरती एक छोटीशी अशी टीप मारून द्यायची आहे. हे बघा इथे एक शिलाईने अशी टीप मारून द्यायची आहे. तर मी आता इथे एक शिलाईने अशी टीप मारून देते आणि मग तुम्हाला दाखवते की इथे टीप मारल्याच्या नंतर आपल्या ह्या ज्या निऱ्या आहेत ना त्या इथे सिक्युअर होऊन जातात. ह्या अशा व्यवस्थित दोन हाताने करून घ्यायच्या दोन्ही साईडला. आणि आता इथे एक मी टीप मारून देते. तर बघा इथे आपल्या निऱ्यांना व्यवस्थित अशी टीप मारून झालेली आहे आणि व्यवस्थित निऱ्या आपल्या सिक्युअर झालेल्या आहेत. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर यानंतर एक साईडच्या ज्या ह्या निऱ्या आहेत, हे बघा अशा निऱ्या ज्या आपण घेतलेल्या आहेत, हे बघा अशा प्रकारे हा जो shela आहे तो दिसताना हा आपल्याला असा दिसणार आहे. हे बघा अशा प्रकारे आहे. पण त्या निऱ्या अशा सगळ्या ओपन होत आहेत, व्यवस्थित दिसत नाही. कधी कधी असा पण होऊ शकतो, असा पण होऊ शकतो. तर आपला जो वस्त shela जो आहे तो आपल्याला एकदम व्यवस्थित तसा प्रॉपर ठेवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर हे ज्या निऱ्या आहेत ह्या बघा, ह्या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित अशा सारख्या ठेवून द्यायच्या व्यवस्थित. हे बघा प्रॉपर अशा दिसत आहेत. त्याच्यानंतर इथे ही जी निरी आहे ही एक आहे आणि ही दुसरी आहे. ह्या दुसऱ्या निरीवरती आपल्याला एक छोटीशी टीप देऊन द्यायची आहे, म्हणजे ते व्हाईट जो आहे त्याच्यावरती एक छोटासा शिलाई मारून द्यायची. म्हणजे काय होईल, ह्या निऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा प्रॉपर सिक्युअर राहतील. तर इथे मी एक शिलाई मारून देते आणि त्याच्यानंतर इथे पण सेम असंच करून घेते. आणि ह्या दुसऱ्या शिलाईवरती म्हणजे इकडून जे आहे ती दुसरी शिलाई आहे, त्या दुसऱ्या शिलाईवरती इथे एक टीप मारून घेते. दोन्ही साईडला एक टीप मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की टीप मारल्याच्या नंतर आपला जो फायनल लुक आहे तो कसा येणार आहे. तर बघा प्रॉपर अशी दोन्ही साईडला आपली जी टीप आहे ती देऊन झालेली आहे आणि निऱ्या एकदम व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. शेल्याचा जो लुक आहे तो बघू शकता खूप सुंदर असा आलेला आहे. एक काहीतरी वेगळा आपण shela बनवण्याचा ट्राय केलेला आहे आणि महाराजांना हे घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार आहेत. तर बघा त्याच्यासोबत मॅचिंग अशी मी कंता टोपी सुद्धा बनवलेली आहे महाराजांना. कंता टोपीची व्हिडिओ जी आहे ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी दोन वेळा अपलोड केलेली आहे आणि प्रॉपर अशी डिटेलमध्ये कंता टोपी कशी बनवायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ती व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर ती नक्की चेक करा आणि पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. महाराजांसाठी अशा कंथा टोपी शिवल्याच्या नंतर खूप सुंदर आणि खूप छान असा लुक येतो महाराजांचा आणि हे वस्त्र परिधान केल्याच्या नंतर सुद्धा खूप सुंदर असा लुक येणार आहे महाराजांचा. पण मी तुम्हाला हे वस्त्र महाराजांना परिधान करून दाखवू शकत नाहीये, कारण एका ताईंसाठी ताईंनी सांगितलेलं आहे, तर मी त्यांच्यासाठी हे शिवलेले आहेत आणि तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर केलेले आहेत की हा एक नवीन प्रकारचा नवीन प्रकारचा shela मी तुमच्यासोबत ट्राय केलेला आहे. आणि हा हे जे आहे ते इथे शिलाई मारायची वगैरे ह्या अशा निऱ्या द्यायच्या, ह्या माझी स्वतःची डिझाईन आहे, मी स्वतः तयार केलेला आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेला आहे. अशाच नवनवीन प्रकारचे वस्त्र महाराजांचे तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात खरंच खूप thank you. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचे हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला काही विचारायचं असेल ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला जर हे वस्त्र आवडत असतील आणि जर का तुम्हाला शिवता येत नसतील किंवा जर का तुमच्याकडे मशीन नसेल पण हे महाराजांना परिधान करण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे वस्त्र माझ्याकडून शिवून सुद्धा घेऊ शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून वस्त्राची इन्क्वायरी करू शकता. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.